एकोणीसशे बहात्तर सालापासून शिलाहार कालीन हे जे शिवमंदिर हे सतत दहा महिने पाण्यात असतं जेव्हा पाणी कमी होतं तेव्हा ते, ते लोकांना दर्शन देण्यासाठी हे आपोआप उघड पडतं परंतु पुरातत्व विभागाकून या मंदिराकडे दुर्लक्ष झाल्यामुळे अशी परिस्थिती या मंदिराशी झालेली आहे त्यामुळे पुरातत्व विभाग हो या खात्याने झोपेतून जागे होऊन या मंदिराचा जीर्णोद्धार करावा आणि जर जीर्णोद्धार झाला या मंदिराचा तर पर्यटकांची मोठी प्रमाण गर्दी होईल आणि पर्यटकांच्या माध्यमातून आजूबाजूच्या लोकांनाही रोजगार उपलब्ध होईल आणि इगतपुरी तालुका हा पर्यटकांचा एक चेहरा म्हणून ओळखला जाणारा एक तालुका आहे त्यामुळे नक्कीच पुरातन विभागाने या बातमीच्या माध्यमातून दखल घ्यावी